नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. मला एकूण एक मी पाहिलं सगळ्या रेसिपीज करताना की पारंपरिक जे प्रकार आहेत ना ते जास्त आवडतात. असाच एक पारंपरिक प्रकार आपल्याला करायचा आहे, कळसलेलं वरण. साधारण एक दोन वाटे आपण शिजवलेलं वरण घेतलं आहे, त्याच्यामध्ये ते शक्यतो घट्ट असं शिजवायचं. हिरवी मिरची, त्याच्यानंतर बारीक चिरलेला लसूण, मोहरी, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तेल आपण घालू. जसा झुणक्याचा असतो ना प्रकार की थोडा घट्ट, जास्त पातळी नाही, त्याच पद्धतीने त्याला घोटता थोडंसं आणि घट्ट सावतो, अप्रतिम लागतो. भाकरीबरोबर छान लागतो किंवा मग शिळ्या पोळीबरोबर किंवा भाताबरोबर कालवूनसुद्धा छान लागतो. तेल तापल्यावर मोहरी, हिरवी मिरची, बारीक चिरलेला लसूण, हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि परतताना यामध्ये आपण घालूयात तिखट, हळद, थोडीशी कोथिंबीर आत्ता घालतोय आणि हिंग. तयार वरण आणि चवीनुसार मीठ. आणि अजून एक गोष्ट आहे, गूळ आपल्याला घालायचा आहे. येस, गूळ ऑप्शनल आहे, पण गुळाने एक छान चव येते आणि त्याचबरोबर दुसरी चव जी येते ती लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे. आता मात्र थोडीशी मेहनत आपल्याला करावी लागेल. हे सगळं एकत्र करून आपल्याला घोटावं लागेल. थोडंसं ड्राय होईस्तोवर आपण ह्याला घोटून घेऊ. अशा पद्धतीने हे वरण कोरडं झालेलं आहे आणि आता त्याचा समाचार, क्या बात आहे. त्याच्याबरोबर पोळी, ही फोडणी पण आहे माझ्याकडे, ती सुद्धा ह्याच्यावर घालीन मी थोडीशी. ओ हो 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 हो, क्या बात आहे. चला, कळसलेलं वरण तयार झालं. आता हे कळसलेलं वरण का बरं म्हणतात त्याला? त्या कढईमध्ये जेव्हा आपण घोटतो तेव्हा त्या कढईबरोबर म्हणजे लोखंडाबरोबर ते कळसल्या जातं आणि त्याचा एक स्वाद त्या वरणात येतो. तर अशा या जुन्या पद्धती लागतोसुद्धा अप्रतिम. हे तुम्ही नक्की करा आणि केल्यानंतर हे कसं झालं आम्हाला कळवायला विसरू नका. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जा, तुमची कमेंट टाका. तुम्हाला काय अशा छान रेसिपीज माहिती असतील त्यासुद्धा कळवा. पण त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Masteer Recipes. नमस्कार.